नमस्कार मशाल न्यूज नेटवर्क मध्ये मी पत्रकार आपलं हार्दिक स्वागत करत आहोत आम्ही पालघर हो, जिल्हा वाडा तालुका जिल्हा परिषा देवघर मध्ये आमच्या समेत सर या ठिकाणी उपस्थित नमस्कार सर आपलं नाव काय सकार पाटील सर आमच्या सोमेत जोडलेले आहे रक्षाबंधन सर दरवर्षी येतो आणि ह्या सभा निमित्तानं कशा प्रकारे शाळेमध्ये तुम्ही सुरुवात करत असता विविध उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवले जातात त्यातीलच हा एक उपक्रम लक्षात आहे की अतिशय उत्साहाने मुलं स्वतः विविध साहित्यापासून राखी बनवत आणि रक्षाबंधनाचा कार्यक्रम आमच्या शाळेमध्ये दरवर्षी प्रमाणे तर या ठिकाणी बघू शकता आपण रक्षाबंधन सण केला जात आहे तर रक्षाबंधन होताना बघू शकता आपण एक विद्यार्थ्यांनी राखी बांधताना बानता है, या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील देशातील हा सण साजरा कसा केला जातोय आणि स्वतः बहिणींनी या राख्या स्वतःच्या हाताने बनवलेल्या आहेत दिला प्रशा देवघर या ठिकाणी संदेश महाराष्ट्राला देशाला देताना आणि लक्ष या ठिकाणी पहिली जाते भावाकड भावाला बहिणीकडनं जोरदार संख्या या बहिणी या ठिकाणी बोला अरे कृष्णा या ठिकाणी माझ्या आपण संख्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत त्याबरोबर या ठिकाणी सातवीच्या विद्यार्थिनी आहेत सातवीच्या विद्यार्थिनी या ठिकाणी आहेत आणि त्यांनी त्यांच्या हातामध्ये आपण बघू तुम्ही स्वतः बनलेल्या आहेत का आपण स्वतः बनलेले आहेत तर रक्षाबंधन सण आहे या सणाने मित्रांना काय म्हणाल तर नक्कीच या ठिकाणी देवघर शाळेच्या विद्यार्थ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत महाराष्ट्रातील शाळा शाळांमध्ये असे उपक्रम राबवले जाताय जावेत अशी या ठिकाणी मात्र या विलाबाईचा योगाचा आदर्श मात्र राहील आणि रक्षाबंधनाच्या शुभेच्छा आम्ही सुद्धा देत आहोत मशाल न्यूज नेटवर्क कडनं मी पत्रकार सूरज पाटील वाडा मार्गर